नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. प्रथमाचार्य परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शांतिसागर महाराज यांच्या आचार्य पदारोहण शताब्दी वर्षानिमित्त वीर सेवादल समस्त दिगंबर जैन समाज कुंभोज यांच्या वतीने दहा मे ते बारा मे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दिनांक दहा मे रोजी प्रथमाचार्य शांतिसागर महाराज यांच्या जीवनावर आधारित जीवनपट दाखवण्यात आला. दिनांक अकरा मे रोजी आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांना विनंजली तसेच जागर शांतिसागरांचा या विषयावर चंद्रकांत चौगले यांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सुरेश चौगले सांगली, अनिल भोकरे कुंभोज यांचे मार्गदर्शन मिळाले. दिनांक बारा मे रोजी महिला व युवतींसाठी सन्मती संस्कार मंच संचालित महिला शक्तींचा संस्कार संस्कृती महोत्सव सादर करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्र व कर्नाटकामधून एकूण तेरा संघांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस निर्जरा ग्रुप अकलूज यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक वीर अतिवीर ग्रुप फलटण व रत्नागिरी ग्रुप नांद्रे यांना विभागून देण्यात आला. तृतीय क्रमांक ब्रह्मासुंदरी ग्रुप सांगली, उत्तेजनार्थ वीर महिला मंडळ अब्दुललाट व परयुषा ग्रुप समडोळी यांना मिळाला. सदर कार्यक्रमासाठी वीर सेवादल, शांतिसागर झांज पथक, आदिनाथ जैन मंदिर कमिटी, पार्श्वनाथ जैन मंदिर कमिटी, महावीर जैन मंदिर कमिटी यांनी परिश्रम घेतले. तसेच वीर सेवादल शाखा कुंभोज यांनी वेळोवेळी केलेली धर्मप्रबोधनाच्या कार्याबद्दल वीर सेवादल कुंभोज शाखेला सन्मती संस्कार मंच केंद्रीय समितीमार्फत वीराचार्य वीर सन्मती या सन्मानाने गौरवण्यात आले. सदरचे गौरवपत्र शाखेचे संघनायक विशाल पाटील, उपसंघनायक तेजस भोकरे, वीर सेवा दलातील सर्व स्वयंसेवक यांनी स्वीकारले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.